Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चिखली येथे अवैधरित्या होत असलेल्या दारू विक्रेत्या विरोधात युवा शक्तीने व महिलांनी दिला चोप, अवैधरित्या दारू विक्रेत्याला पोलिसांचे अभय. राळेगाव तालुक्यातील चिखली येथील राजू मार्कवार हा चिखली गावात ऐन बसस्टॉपवर अवैधरित्या देशीदारूची विक्री करीत आहे. याबाबत अनेकवेळा गावातील महिला, पुरुष, युवक यांनी राळेगाव पोलीस स्टेशनला निवेदन पण दिले, तरी तो राळेगाव पोलिसांच्या नाकावर निंबू टिचून खुलेआम अवैधरित्या दारू विक्री करीत आहे. राळेगाव पोलीस स्टेशनमधील काही पोलिसाचे अवैध दारू विक्रेत्याला अभय असल्यामुळे घरी दारू असूनसुद्धा थातुरमातूर तपासणी केल्याची दाखवीत असते. त्यामुळे शेवटी गावातील युवा शक्तीचे लोकेश दिवे, मयूर जुमळे, क्षितिज घायवटे, साहिल वनकर, गीतेश हुलके, सार्थक हुलके, पवन वैरागडे, स्वप्नील ठाकरे, दुर्वेश उमाटे, गणेश उमाटे व महिलांनी एल्गार उगारून अवैधरित्या देशीदारूची विक्री करणाऱ्याला दारू विक्री करीत असतानाच दिला चोप. राळेगाव पोलिसांची बघ्याची भूमिका का? बाॅक्स. माझ्या चिखली अनेक वर्षापासून अवैधरित्या देशीदारूची होत असल्याने अनेक सुखी संसार वाद निर्माण होत असते. त्यामुळे जोपर्यंत माझ्या गावातील जोपर्यंत देशीदारूची अवैधरित्या होणारी विक्री बंद होणार नाही, तोपर्यंत मी स्वतः बसणार नाही. लोकेश दिवे, सामाजिक कार्यकर्ते, चिखली यांनी सांगितले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह प्रवीण पन्नासे, राळेगाव तालुका प्रतिनिधी.